बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरची नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार श्यामलताई शिरसाट या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या उमेदवार या पंढरपूरचे नेते आणि बहुजनांचे आधारस्तंभ आदरणीय प्रशांत मालक परिचारक, या विभागाचे आमदार समाधानदादा आवताडे व सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक या ठिकाणी प्रचार सुरू आहे. प्रचार सभेमधून धूमकेतूसारखा उगवणारा भगीरथ भालके हे खालच्या दर्जा दर्जाची भाषा वापरून लोकांना भुलवण्याचा प्रयत्न करत आहे, लोकांना भावनिक भावनिककडे नेत आहे. अरे स्वतःचं कर्तृत्व सांगावं, माझ्या बापाने हे केलं, माझ्या बापानं ते केलं हे सांगू नये. आणि माझा प्रश्न आहे भगीरथ भालकेंना की गेल्या अकरा वर्षामध्ये आप विनाकारण परिचारक हटाव, काहीतरी वेगळा मुद्दा, स्टंटबाजी करणे याशिवाय आपणाला काही जमलं नाही. विधानसभेला बी तुम्हीच, कारखान्याला बी तुम्हीच, जिल्हा परिषद आली तुम्हीच, नगरपालिका आली तुम्हीच. अरे निवड ह्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असतात, मग कार्यकर्त्याला एखाद्या संधी द्यायची. लय कार्यकर्त्यावर जीव होता तर सुधीर धोत्रेसारख्या एका सर्वसामान्य वडार समाजातल्या कार्यकर्त्याला संधी द्यायची ना. का लोकांनी काम करायचं, तुम्ही सहा सहा महिने फोन बंद करून घरी बसायचं. आता दुसरा उद्योग नसल्यामुळे तुम्हाला पत्ते खेळण्यासाठी या नगरपालिकेमध्ये काय मिळतंय का हे पाहायचं. पत्रकारांची बिलं सुद्धा आपण कृषी प्रदर्शन घेतलं, त्या प्रदर्शनाला अनेक नेते मंडळी आणली, त्या गोरगरीब पत्रकार पोरं पत्रकारिता करत या संपूर्ण शहरामध्ये तालुक्यामध्ये फिरत असतात, त्यांची बुड बिलं बुडवण्याचं काम केलं. गेल्या अनेक प्रचाराच्या काळामध्ये रिक्षाचं भाडं असेल, स्पीकरचं भाडं असेल किंवा एखाद्या मोठ्या सभेचं मनमाडकर सारख्या एका आरती स्पीकरवाल्याचं तीन लाख पंच्याहत्तर हजार नऊ सालापासून आपण दिलं नाहीत. अनेकांचे पैसे बुडवण्याचं काम आणि मोबाईल बंद करून जाण्याचं काम आपण करत असता अनेक संस्था बुडवल्या. अहो आपण अपशकुनी पाहायचं आहे, ज्या ज्या ठिकाणी आपण निवडून याल त्या त्या ठिकाणची संस्था डबघायला जाते. मग विठ्ठल कारखान्याचं उदाहरण असेल, अर्जुन बँक असेल, विठ्ठल क्रेडिट सोसायटी असेल, ती हवेतली सूतगिरणी तर कुठं दिसतच नाही. अशा पद्धतीच्या संस्था आपण का बुडवल्या? आणि लय गोरगरिबांचा तुम्हाला काळजी आहे तर विठ्ठल कारखाना बंद पडल्यावर गोरगरीब कामगारांनी आंदोलन केलं होतं पाडव्याच्या सणाला आम्हाला पैसे द्या म्हणून, तर खोटी केस करून जेलमध्ये घातली. आम आमच्यासारखी सर्वसामान्य सरकारचा दबाव वापरला, गृहमंत्र्याचा फोन आणून पोलिसांवर दबाव वापरला आणि खोटी केस करून तेरा कामगार जेलमध्ये घातले. या कामगारामध्ये बहुजनांची, गोरगरिबांची पोरं होती, हे ध्यानात नाही का? मग आता भावनिक आणि स्टंटबाजी करून तुम्हाला मतदान करणार नाहीत, लोकांनी तुम्हाला ओळखलेलं आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये ही निवडणूक जनतेनं हातात घेतली, जनतेनं हातात घेतली असा कांगावा करता. अरे कोण आलतं तुमच्याकडे उभा राहावा म्हणून? तुमची तुम्हीच नवरा बायको ठरवताय, तुम्हीच दोघं जण उभा राहताय, तुम्हीच प्रचार करताय, लोकांना मी निवडणुकीला उभा राहिला म्हणून लोकांकडून पैसे गोळा करताय, पुन्हा त्या माणसांचं पैसे देत नाही. असे कित्येक उदाहरण आहेत की तुम्ही प्रचारासाठी निवडणुकीसाठी घेतलेली रक्कम आज तागायत अनेक लोकांची दिलेली नाही.